नमस्कार मंडळी, मी लेखक किरण सुभाष चव्हाण. नदीकाठचा संसार आणि बाळू मास्तर या दोन कथांना आपला उदंड प्रतिसाद मिळाला. आपल्या प्रतिक्रियाही आपण व्यक्त केलात, त्याबद्दल मनापासून आपले धन्यवाद. असेच आपले प्रेम इथून पुढेही मिळत राहो हीच प्रार्थना. तर मंडळी, आज आपल्यासाठी आणखीन एक ग्रामीण कथेची पर्वणी घेऊन येतोय. मंडळी, साधेपणाचा आणि खरेपणाचाच इतिहास लिहिला जातो. गावकुसाच्या खोपड्यात आणि अडगळीच्या झोपड्यात राहणारी गरीब पांडू आणि हौसाईची जोडी, भलेही ती गरीब होती, साधी होती, पण खरी होती. आज ते दोघंही या जगात नसले तरी त्यांचा इतिहास आपसुकच या कथेच्या रूपाने मांडला जातोय. आणि इतिहास वरवरच्या मायेचा नाही तर खोलवरच्या मायेचा लिहिला जातो. म्हणूनच चला तर मंडळी, जाणून घेऊया पांडू आणि हौसाईला या त्यांच्या रांगड्या ग्रामीण कथेतून. तर आज प्रकाशित होते कथा पांडू आणि हौसाई. अवश्य पहा, आपली प्रतिक्रिया कळवा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कथेचं नाव पांडू आणि हौसाई. गल्लीच्या वैल्या अंगाला पांडू आणि हौसाईच्या जोडीचं छोटंसं घरटं. तरी बी 10 वर्षापूर्वी दुसऱ्या डाव बेघर म्हणून बांधलेलं. दारालगत आत अर्ध्या भीतीच्या आडोशाला चूल, चुलीच्या बाणोशावर अर्ध्या पत्तोर रक्क्याला भरलेली संत्रा बाटलीची तयार केलेली चिमणी, नावाला मोजकी जरबंदी भांडीकुंडी, बुडाला काळ्या ठिपक्यांची जरबंदी भुगुनी, 17 ठिकाणी चेप खाल्याला स्टीलचा तांब्या, पाणी साठपाला 2-3 लबरी घागऱ्या, एक मोठं जरबंदी भुगुन, तिथंच मागं जळणाच्या लाकडांचा ढीग, त्याला तिरपा करून ठेवलेला तुरकाटीचा भारा, 4 इटावर ठेवलेली लाकडी पेटी, खोपड्याला लागून कंबरेवढ्या मापाची न्हाणगी कनिंग, त्याच्यावर धडूत बिडूत काय बाय ठेवलेलं. एका खुट्टीला 2-4 नव्या पाण्या दोरीच्या जोड्यांची गुंडाळी अडकलेली, कुणी दोऱ्या करायला दिलेली जुनी लुगडी, तर एका बगलला त्याच्या काठपदराच्या काढलेल्या धडपा, साळूत आवळायसाठी मारलेला खुट्टा, साळूत किसायची किसनी खोपड्याच्या सांद्रीत कोंबून ठेवलेली. असा हा पांडू आणि हौसाईचा गरिबा घरचा संसार. पांडू आणि हौसाई या नवरा बायकोची जोडी तशी मुलका वेगळी, पोटाला पॉर नाही. पांडू डोक्यावर पांढरी टोपी, अंगात ढगळा शर्ट, गुडघ्यापतूर काळी सावती चड्डी, तसाच रंगाणबी, खिडखिडीत अंगाचा गडी, पांढऱ्या मिशा, दोन्ही बाजूची गालफाट रुतल्यावाने, डोळ्यात सदा नशेची धुंदी.
असा त्याचा एबाव. रात ध्याड नुसत्या दारूच्या लहरीत असणारा हा पांडू. पांडू शुद्धीवर असलेला असा एक बी दिस नसेल. बघल तवा दारू पिऊन तर्रच लडबडत चालायचा. रस्त्यानं साधं घर गाठताना स्वारी कित्येक वेळेला कलंडायची. एक दिवस कधी शिवीशिवाय पाणी प्यायला नाही. बायकोला रांड उंडगी म्हणून शिव्या द्यायचा, आई भन काढायचा, तरी नजरेसमोर बायको लागायचीच. जरा कुठं हौसाई बाहेर चालली की नकाड्या पोरागत पांडू तिच्या मागं मागं जायचा. तिच्या पदराचा आपल्या हाताला पिळोकाच घालायचा. हौसाईला कुठं जायची सोय नाही, गडी आलाच मागणं. तरी बी डोळा चुकून कुठं हौसाई गेली की मग धडगत नसायची. स्वारी रागानं घरात कुठं भांडी आपट, एखादी वस्तू बाहेर दारात फेकून दे, तोंडात अश्लील शिवी घेऊन घरातनं गल्लीत आणि गल्लीतनं घरात नुसत्या एरझाऱ्या मारायचा. तोल जायचा, येऊ दे रांडला मग बघतो. दारूच्या लहरीत वेडावाकडा शब्द फुटायचा. पांडूची अशी ही फजिती बघून बघणाऱ्याला चांगलीच गंमत वाटायची. एक एकदा दारूसाटणी बायको माघारी घरातलं धान्य दुन्न बी कवा बिनपत्त्याच पांडू बाहेर इकायचा. एक बायको आणि दुसरी दारू, याशिवाय पांडू एक दिस नव्ह एक तास बी कधी इसमून राहायचा नाही. सकाळी उठल्या उठल्या चहा नको, खरं दारू पाहिजे. उठायचा ते पहिलं दारूचा गुत्ता गाठायचा. ती बया एकदा अंगात भिंडली की दिसभर पांडू आपल्याच नशेत. असल्या खुळ्या कावऱ्या दारुड्या नवऱ्याबरोबर हौसाईचा संसार. असंच निम्म आयुष्य मागं सरलं. हौसाई जुन्या पाण्या नऊवारी साडीतली बाई, गोल चेहऱ्याची, अंगानं तशी भरभक्कम होती. मक्याच्या कणसागत तिचं दात दिसायचं. बोलताना तोंडावर उजाळा असायचा. नवरा इतका त्रास देऊन बी कधी जोराच्यानं तिनं त्याच्यासंग भांडण तुंडाण केलं नाही, ना कधी रुसून फुगून त्याला सोडून गेली. जसा तो म्हणल तशी ती वागत आली. नवरा शिवीशिवाय पाणी प्यायचा नाही, तरी बी त्याचं तिला काहीच वाटत नसायचं. तिला ते रोजचंच झालेलं. सगळ्या आयाबायासंग बोलून सवरून गोड वागायची. कधी कुणाच्या कामाला नाही म्हणायची नाही. कुठल्या बी बाईला हाळी मारताना अव बाईसाब आणि एवा जावा याशिवाय बलवायची नाही. नवं लगीन होऊन आलेली बया असू दे, तिला बी आदबीनं बोलवायची. दुसऱ्याला लई मोठेपणा द्यायची. लहान थोर कुणासंग बी आदबीनं वागायची. बोलताना सदा तिच्या चेहऱ्यावर एक हसरेपणाची छटा असायची.
गावचा मांग म्हणून पांडू देवाच्या पालखीला, दिवाळी दसऱ्याला गावच्या वाजंत्र्यांच्या वाजपात सामील होऊन हलगी वाजवायचा. तवा बी तो शुद्धीतच नसायचा खरं. तर हौसाईला मांगीन म्हणून गावच्या आयाबाया यल्लामाच्या यात्रेला घेऊन जायच्या. जाताना तिचा सगळा खर्च घालून न्यायच्या. तिच्याकडून लिंब नेसून घ्यायच्या. मग थोडीफार बिदागी तिला मिळायची. चोळी, पाताळ, तांदूळ, नारळ असं काही सामान मिळायचं. गावकी हौसाईकडं असायची तवा गावात कुणाची बी कथा असली की त्या घरच्या माणसासनी हौसाई लिंब नेसवायची. सुवासिनी डुईवर पाण्याचा कळस घेऊन मांगाच्या कुंडाला यायच्या. त्यावेळी हौसाई जावच्या दारातल्या तुळशीकट्ट्याची जागा झाडून लख्ख करायची आणि एखादी चटई जमिनीला हातरायची. लई हौसनं हौसाई सगळं करायची. त्या दिशीचा तिचा दिस त्या घरात याच उसाबरीत जायचा. कुठनं लांबनं शिंदीचा बिंडा आणायचा, तो किसून घरात त्याचं साळूतं तयार करायचं, ते बाजारात इकायचं. पावसाळा सपायला दसरा दिवाळीला नदीत बंडू मांगाच्या मागणं साठ लावायचा. त्या साठावर गावल्यालं मासं बुट्टीत घेऊन गावागावात बुट्टी डुईवर घेऊन इकायचं. रातचं इळाचं साठावर जायला लागायचं. कधी नवरा संघ असायचा, कवा दारू पिऊन ल्हास असला की बंडूमासोबत जायला लागायचं. गावातनं जुनी लुगडी पातळं मागून आणून त्याच्या लांब धडपा काढून दोऱ्या इणायच्या. दारामोहरं रहाट होता, त्याच्यावर लांबलचक दोऱ्या बनवायच्या. पोटाची खळगी भरण्यासाठी कुठला बी उद्योग करणं भाग असायचं. वैशाखाच्या वणव्यात उन्हातानात नदी वताडातनं करंज्या गोळा करायच्या, त्या घरला आणायच्या, त्या फोडून करंज्याच्या बिया कापशीच्या बाजारात इकायला न्यायच्या. हौसाई कधी कोंबड्या पाळायची. संसाराला लागणाऱ्या हरेक गोष्टीसाठी हौसाई असं नाना तऱ्हेचा खिडूक मिडूक उद्योग करायची. शिंदी किसून साळोतं तयार करायला आणि लुगड्याच्या पदराच्या दोऱ्या करायच्या या कामाला तेवढाच काय तो पांडूचा हातभार लागायचा. ते बी त्याच्याकडून करून घेताना हौसाईला हांजी हांजी करायला लागायचं. नाहीतरी हौसाई एक हाती एकटीच संसाराचा गाडा हाकत होती. खरं कुणाकडं आशा ठेवत नव्हती. येईल तसं दिस कटत होती. मिळेल त्या कमाईतली निम्म्यापेक्षा जादा कमाई नवऱ्याच्या दारूवरतीच खर्च व्हायची. घरात तेला मिठाला कमी, खरं नवऱ्याच्या दारूला जादा खर्च व्हायचा.
एक दिस जेवण नसलं तरी चालेल, पण दारू पाहिजे. त्याचं आयुष्य दारूतच गेलं. अशा दारू दारूनं गडी पार आत आला आणि अलीकडं अंगाला नुसता कापरा भरायचा. काय बी काम करताना हात थरथर कापायचा, चालताना लडबडायचा, तरी बी दारू प्यायची कमी नाही. रोज सकाळ संध्याकाळ दारू लागायचीच. आता दारूच्या गुत्त्यापतूर बी चलवना, जेवण जाईना, बसला जागा उठवना. पांडूची खरंच आता रया बदललेली. आता त्याला चार पावलं चालायचं सुधरत नव्हतं. दारूनं सगळं शरीर खंगून गेलतं. बसल्या जाग्यासनं घसटत पुढं सरकायचा. खरं अजून बी जीव तळमळायचा नुसता दारूसाठी. एवढं घडून बी दारू काय सुटत नव्हती. एक दिस दारू नसून भागायचं नाही. दारू दिली नाही तर अंगाला कापरी सुटायची, कायली कायली करून घ्यायचा. तसं आता दारू आणून देण्याचं आणखीन एक हौसाईचं काम वाढलं होतं. ती स्वतः दारूच्या गुत्त्यावर जाऊन तांब्यातनं दारू घेऊन यायची. एक एकदा रात्रीचं तर रात्रीचं नदीपल्याड दारू आणायला जावं लागायचं, नाहीतर गडी घरात थार खाऊ द्यायचा नाही. आणि मग दररोज असंच सुरू झालं. माणसं हौसाईला म्हणायची, तूच त्याचं लाड करतीस बघ, कशाला आणून देतीस दारू? पर काय बोलायचं, ज्याचं दुखणं त्यालाच ठावं, बोलून उपयोग नव्हता. आता तरी हे रोजचंच झालेलं, रात्री जाऊन दारू आणून देणं. हळूहळू पांडू पाकच खराब झाला. नवं दारूनच त्याला बाद केला. दवाखाना केला, पण कुठलं काय, आतली आतडी काळी निळी पडलेली, आतला दागिना दारून बाद झालेला. डॉक्टराचा आता काय बी इलाज पांडूवर चालत नव्हता. पांडूनं हातरून धरलं, खाणं पिणं सोडलं. पोटाचा नगारा तेवढा वर खाली होईत होता. हौसाई नवऱ्याची सेवा बजावत होतीच. आणि एका पहाटला पांडूनं प्राण सोडला. गेला हौसाईचा हा पांडू गेला. दारूपायी संसाराचा ख्योळ करून गेला. बायकोची नुसती झडती घेतली पांडूनं. गेला हौसाईचा पांडू गेला. ती कासावीस झाली. कसा बी असं नका, कपाळाच्या कुकवाला आधार होता. तिनवीला त्याच्या गोरीवर हौसाईच्या हातातली काकणं फुटली. गळ्यातलं दोरलं काढलं तेव्हा ती म्हणत होती, माझा राजा कसा बी असं नव्हता, खरं माझ्या कुकवाला आधार होता की ग बया. आता मी कुणाकडं बघून दिस काढू ग बया. हौसाईचं रडगाणं तिच्या दुःखाला सजवत होतं.
पांडू गेला, हौसाई एकटी पडली. तसा मागं भावाचा आधार होता खरं, तिनं आपलं घर कधी सोडलं नाही. तेवढीच 4 दिवस माहेरात राहून मागं परतायची. पांडू बिगार तिला आता शोभा नव्हती. किती बी झालं तरी दोघं एकमेकाला इसमून राहायची नाहीत. लई जीव दोघांचा एकमेकांच्यावर. गल्लीच्या वैल्या बाजूला दोघा नवरा बायकोंची रोज काही ना काही बात कानावर पडायची. आता पहिल्यासारखी रया हौसाईच्या तोंडावर नव्हती. तो तजेला आता दिसत नव्हता. नवरा गेल्याचं दुःख तिला आतल्या आत खाईत असावं. नवरा एवढा छळायचा खरं, त्याची तिला लई काळजी वाटायची. नकाड्या पोराला जपावं तसा नवऱ्याला हौसाई जपत होती. ते घर कसं बी असं नका, पांडू आणि हौसाईच्या जोडीनं त्या घराला शोभा होती. तीच निघून गेली. रात्रीला त्या घरात एकटीला झोप लागायची नाही हौसाईला. कसली कसली वाईट स्वप्न पडायची म्हणून शेजारच्या घरात अंगाची उळकुटी करून पडायची. त्या दिवशी म्हण हौसाई कुणाच्यात बांध वडायला गेलती. ईळभर काम करून आली आणि रात्रीला गल्लीतल्या डापल्याच्या घरात बसली होती. अंड्याचं सांबार होतं, तिथंच नकाडं जेवली आणि दाराला येऊन राखुंडी लावत बसली. तवर का छातीत कुठनं कळ मारली तशी किचळतच आतनं मधल्या सोप्याला आली. बाई साहेब, अव माझ्या छातीत दुखायला या, चोळा जोरानं चोळा, अव मला असं काय व्हायलंय, छातीत पाठीत दुखायलंय की ओ बाईसाहेब. हौसाई कायली करून घ्यायला लागली. कडची शावाक्का तिच्या छातीवर चोळायला लागली. घरात धांदल उडलेली. तवर आजूबाजूच्या आयाबाया जमल्या होत्या. कुणी गावातल्या डॉक्टरला बोलिवलं. गल्ली जेवून निवांत झालेली. पर डापल्याच्या घरातला गलका ऐकून जो तो तिकडं पळायला लागला. बघतोय तर काय, हौसाई त्या घराच्या सोप्यात कायली करून घ्यालती. आयाबाया सगळ्या तिच्या भोवतीनं. कुणी तिला पाणी पाजत होत्या, कुणी तिच्या डोक्यावर थापटत होत्या. डॉक्टर आला आणि डॉक्टरनं हौसाईला तपासलं. माझ्या छातीत लई दुखाले व, एवढंच हौसाई बोलत होती. तिचं अवसानच गळालेलं. तिची तगमग व्हायलती. प्रकरण हाताबाहेर हाय. डॉक्टरनं सगळं जाणलं. बाहेर येऊन ॲम्ब्युलन्सला फोन लावला. अगदी 15 मिनिटात गाडी दारात हजर झाली. लोकांनी हौसाईला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. तशी ती बोलली, आता मी काय यातनं जगत नाही, परतून माघारी येत नाही बघ आता, असं बडबडायला लागली. तशी तिला सगळ्यांनी गप केली. गप, अगं काय होईत नाही तुला, काय बी वंगाळ बोलू नकस, अजिबात भिवू नकस, जा दवाखान्यात गेल्यावर सगळं व्यवस्थित होईल बघ, आयाबाया समजून हौसाईला सांगत होत्या. आणि गाडी गेली. चांगल्या धडधाकट बाईला असं अचानक काय झालं? मागं चर्चेला उधाण आलं.
तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात हौसाईला घेतलं नाही म्हणून जिल्ह्याच्या सरकारी दवाखान्यात नेलं. तिथं इलाज सुरू झाला. तरी बी 8 दिवस झाला असतील आणि एका सांच्यापारी गल्लीच्या कानावर बातमी धडकली, हौसाई गेली. बिचारीला मरान कळालं होतं का कुणास ठाऊक. जाताना बोलली ते खरंच झालं. तिच्या दारबंद घरासमोर गल्लीतली लोकं जोडणी घालू लागली. एक एक पाहुणा जमू लागला. नातं गोतं जमा व्हायला लागलं. तरी बी मड्याची गाडी यायला रात्र झाली. खूप माणसं गोळा झालेली. दारामोरं खाटवर पांढऱ्या कापडात गुंडाळलेला हौसाईचा मुडदा, एक जुनी चादर त्याच्यावर टाकलेली. बघता बघता हौसाईच्या घरामोरं माणसांची गर्दी फुललेली. कुठल्या कुठल्या गल्लीतल्या आयाबाया फुटून साऱ्या हौसाईला बघायला आल्या होत्या. तिला बघायच्या आणि डोळ्याला पदर लावत मागं सरकायच्या. वल्ल्या डोळ्यांनी चुकचुकत होत्या. तेल्याचा बाळू अण्णा तर किती वेळा तिच्या पायाला हात लावून डोळं मिटून रडत होता. माणसांच्या गर्दीतनं मडं नजरला पडणं मुश्किल झालतं. हौसाई माणसांच्या गर्दीत मुजली होती. खरं तर या येळेला तिचं खरं सत्व कळत होतं. बिचारी गरीब गाय, पण जीवाभावाची नातीगोती नुसत्या शब्दावर तिनं जोडली होती. ही म्हणायची तिची खरी श्रीमंती. तिच्या मड्याला माणसं मावनात. हौसाई गेली, खरं तिचा गुणवान कुणाला जमणार नाही. तिच्यासारखी तीच. नवरा दारुडा, पोटाला पोर ना घरात ढ्वार, ना नवऱ्याचं सुख ना पोराचं. आयुष्यात कसली हौस नाही, कसली आशा तिनं ठेवली नाही. पदराची चिंदी इणली, वताडाच्या करंज्या फोडल्या, दुसऱ्याच्या मातीत राबली नि संसार केला. खरं कधी माघार घेतली नाही. कधी या कर्माला कावून ती माहेराला गेली नाही. काडी काडी जमवून संसार केला. येईल ती कमाई नवऱ्याच्या दारूवर खर्च व्हायची, पण कधी कुणाकडं रुजवात घातली नाही. माशासाटणी रातचं इळाचं नदीवर साटावर जायला लागायचं. संघ कधी नवरा असायचा, कधी नसायचा. परक्या माणसाबरोबर जायला लागायचं, पण कधी आपल्या बाईपणाला तिनं बट्टा लागू दिला नाही. साधी भोळी, कुणाच्या कामाला नाही म्हणायची नाही. माणसाला लई चांगली होती हौसाई. अजून बी गल्ली गावातल्या आयाबाया हौसाईचं नाव काढून चुकचुकत्यात. तिच्या कान्या एकमेकीला सांगत्यात, खरी जातीवंत बाई म्हणायची. काय होतं तिच्याकडं? पदरात आयुष्यभराची गरिबी, दारुडा नवरा, ना प्वार ना ढ्वार. उन्हातानात राबून पावसा पाण्यात दुसऱ्याच्या शेतात खपून तिनं दीस काढलं आणि संसार केला.
सगळं सोसलं, खरं कधी वाकडी वाट केली नाही. नाकासमोर चालत राहिली. म्हणून गावातली जातीवंत बाई म्हणून हौसाईचं नाव काढतात. वागण्यात प्रामाणिक, सात्विक, पतिव्रता, सोशिक नि गुणी होती. हौसाई गेली खरं, अजून बी मागं आयाबाया तिचं गुणगान गात्यात. पांडू आणि हौसाईची जोडी फुटली. पांडू मागोमाग हौसाई बी गेली आणि गल्लीची शोभा गेली. आता ते ओकं बोकं कुलूप बंद घर बघितलं की पांडू आणि हौसाईच्या गजबजलेल्या आठवणी मनात आपसुकच घर करतात. मंडळी, पांडू आणि हौसाईची ही कथा आपल्याला कशी वाटली? आपली प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच कथांच्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.